आणि अजून एक तुम्हाला राऊंड नेकमध्ये पोलो Tshirt दाखवत आहे विथ पॉकेट. हा मित्रांनो, राऊंड नेक आहे आणि विथ पॉकेट आहे. पोलो Tshirt याला म्हणत असतात, त्या हिशोबाने हे पोलो Tshirt मिळत आहे. हे सॅम्पल तुम्ही पहा, इथे कलरचे स्ट्रिप्स एकदम फाईन इथे लावण्यात आलेले आहे. हे इथे तुम्ही पाहाल तर फाय फाईन असं पॉकेट आहे आणि स्ट्रिप्स तुम्ही इथे पहा. लॉंग स्लीव्समध्ये तुम्हाला हे स्पोर्ट Tshirt मिळत आहे. स्पोर्ट्स Tshirt म्हणजे की हे स्वेट फ्रेंडली आहे, म्हणजे घातल्यानंतर जे घामाने जो कपडा जो अंगाला चिपकतो ना, हा स्पोर्ट Tshirt चिपकत नाही. आणि हे पूर्ण काउंटर जे आहे ना मेन्स वेअरचे आहे. आणि आता म्हणजे असे कस्टमर आलेले आहेत ज्यांना बिझनेस करायचा आहे, म्हणून जर तुम्हालाही कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि अशा वस्तू तुमच्या जवळ ठेवायच्या असतील, फॅन्सी असो किंवा सिम्पल असो किंवा हॅवी असो किंवा डेली वेअर असो, शर्ट असो, पॅन्ट असो, दरेक प्रकारच्या वस्तू तुम्हाला इन जस्ट वन रूफ मिळेल, तेही अजमेरा फॅशनमध्ये. आता मित्रांनो, तुमच्या मनात अजून एक प्रश्न असेल की मॅम ठीक आहे सगळं बरं आहे, पण तुम्ही प्राइस का नाही सांगत? तर मित्रांनो, we are extremely sorry, आम्ही कोणत्याही वस्तूची प्राइस मेन्शन करत नाही. याचं मुख्य कारण असं आहे, जर मी कोणत्याही वस्तूची प्राइस सांगेल ना तर ही वस्तू तुमच्यासारख्या व्ह्युअरला मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम येईल. नमस्कार मंडळी, welcome back to Ajmera Fashion. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान, जी दर आठवडे तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज घेऊन येत असते आणि ते व्हिडिओज असतात रिगार्डिंग बिझनेस. हो, जर तुम्हाला तुमचा कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर तुम्ही अजमेरा फॅशन सोबत जुळून करू शकता. तुम्हाला मी साडीचा व्हिडिओ आणते, कुर्तीचा आणते, ड्रेस मटेरियलचा, जेही आमच्या इथे अपडेटेड कलेक्शन असतं ना त्याविषयी मी तुम्हाला व्हिडिओ आणत असते. आणि आजचा व्हिडिओ पण सेम स्पेशल आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेन्स वेअरचे अपडेटेड कलेक्शन दाखवणार आहे, ते पण स्पेसिफिक टी शर्टचे अपडेटेड कलेक्शन दाखवणार आहे, कारण की दिवाळी आता आहे आणि दिवाळीच्या हिशोबाने तुम्हाला या सगळ्या वस्तू खूप जास्त मार्जिन देतील. आणि ही वस्तू तर ऑल सीझन चालणारी आहे, म्हणजे हा कपडा अशी वस्तू आहे जी बारा महिने चालते, तर कस्टमरला हमेशा या वस्तूची डिमांड होतच असते. तर चला आपण जाऊया पुढे आणि पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओचं पहिला सॅम्पल. ते म्हणजे तुम्ही इथे पाहाल तर एकदम फाईन असा तुम्हाला हे स्पोर्ट Tshirt मी सगळ्यात आधी दाखवत आहे. कलर तुम्ही पाहाल एकदम फाईन आहे. स्ट्रेचेबल स्पोर्ट Tshirt मी तुम्हाला या ठिकाणी दाखवत आहे. कलर वाईज एकदम डिसेंट आणि अट्रॅक्टिव्ह आहे. आणि अजून एक तुम्हाला राऊंड नेकमध्ये पोलो Tshirt दाखवत आहे विथ पॉकेट. हा मित्रांनो, राऊंड नेक आहे आणि विथ पॉकेट आहे. पोलो Tshirt याला म्हणत असतात, त्या हिशोबाने हे पोलो Tshirt मिळत आहे. आणि नेक्स्ट जे आहे ते तुम्हाला मिळत आहे विथ कॉलर. हो मित्रांनो, पोलो Tshirt आपण राऊंड नेकमध्ये पाहिलं, कॉलरमध्ये, व्ही नेकमध्ये, दरेक प्रकारच्या नेक पॅटर्नमध्ये ही वस्तू तुम्हाला मिळेल. With pocket, without pocket, with printing, without printing, plain, simple, दरेक प्रकारच्या व्हेरायटीमध्ये तुम्हाला ही वस्तू इथे मिळत असते. चला जाऊया पुढे आणि पाहूया आपली नेक्स्ट सॅम्पल. ते म्हणजे की हे सॅम्पल तुम्ही पहा, इथे कलरचे स्ट्रिप्स एकदम फाईन इथे लावण्यात आलेले आहे. हे इथे तुम्ही पाहाल तर फाय फाईन असं पॉकेट आहे आणि स्ट्रिप्स तुम्ही इथे पहा, असे वेगवेगळे कलरचे स्ट्रिप्स तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आणि हे स्ट्रिप्स तुम्ही इथे लुक वाईज एकदम छान तुम्हाला मिळत आहेत आणि मार्जिन वाईज खूप छान अशी वस्तू आहे. तुम्ही खूप छान यामध्ये मार्जिन ॲड करू शकता. त्याच हिशोबाने जाऊया अजून पुढे आणि पाहूया आपली पुढची सॅम्पल.
ते म्हणजे की हे सॅम्पल तुम्ही इथे पाहत आहेत. खूप छान असं प्लेन सॅम्पल आहे, एकदम सोबर आणि डिसेंट सॅम्पल आहे विथ लॉंग स्लीव्स. एक मिनिट, मी तुम्हाला स्लीव्स दाखवते. तर हे आहे स्लीव्स. तर तुम्ही इथे पाहतात हे स्लीव्स सोबत तुम्हाला मिळत आहे. त्याच हिशोबाने अजून एक pattern with short sleeves. Wow, एकदम म्हणजे डिसेंट वस्तू आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम छान घेण्यात आहे. रेड आणि ॲश ग्रे कलरचा हा कॉम्बिनेशन एकदमच असा उठावदार तुम्हाला दिसत आहे. अजून जाऊया पुढे आणि पाहूया आपलं पुढचं पॅटर्न. ते म्हणजे लॉंग स्लीव्समध्ये तुम्हाला हे स्पोर्ट Tshirt मिळत आहे. स्पोर्ट्स Tshirt म्हणजे की हे स्वेट फ्रेंडली आहे, म्हणजे घातल्यानंतर जे घामाने जो कपडा जो अंगाला चिपकतो ना, हा स्पोर्ट Tshirt चिपकत नाही. म्हणून जे कस्टमर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये पुढे असतात ते अशा प्रकारचे स्पोर्ट Tshirt मध्ये इन्व्हेस्ट करत असतात, ते मध्ये इंटरेस्ट घेत असतात. म्हणून ह्या वस्तू जरूर ठेवा. आता मी तुम्हाला यामध्ये दोन कलर दाखवत आहेत. तसे तर तुम्हाला खूप सगळे कलर चार्टचे ऑप्शन मिळतात, पण मी इथे तुम्हाला दोन दाखवत आहेत, ब्लॅक आणि नेव्ही ब्लू. हे पहा, टी शर्टमध्येही भरपूर भरभरून कलेक्शन मिळेल. तुम्ही या बाजूला पाहाल तर हे बॉक्सेस तुम्हाला दिसत आहेत. एवढे सगळे बॉक्सेस जे शर्टचे आहेत. माझ्या बॅकग्राऊंडमध्ये शर्ट, Tshirt आणि हे पूर्ण काउंटर जे आहे ना मेन्सवेअरचे आहे. आणि आता म्हणजे असे कस्टमर आलेले आहेत ज्यांना बिझनेस करायचा आहे. म्हणून जर तुम्हालाही कपड्यांचा बिझनेस करायचा असेल आणि अशा वस्तू तुमच्याजवळ ठेवायच्या असतील, फॅन्सी असो किंवा सिम्पल असो किंवा हॅवी असो किंवा डेली वेअर असो, शर्ट असो, पॅन्ट असो, दरेक प्रकारच्या वस्तू तुम्हाला इन जस्ट वन रूफ मिळेल, तेही अजमेरा फॅशनमध्ये. म्हणून एकदा तुम्ही इथे जरूर या जर कपड्यांचा बिझनेस तुम्हाला करायचा असेल. नेक्स्ट पॅटर्न जी मी तुम्हाला दाखवत आहे ती म्हणजे तुम्ही इथे पाहाल तर Tshirt. टी शर्टमध्ये हे तुम्हाला ब्लॅक कलरचे सॅम्पल आहे विथ अ कॉलर आणि एकदम प्लेन. हे पण तुम्हाला स्पोर्ट Tshirt मिळत आहे. स्पोर्ट्समध्ये तुम्हाला वेगवेगळे ऑप्शन मिळतील. सायझेस तुम्हाला small, medium, large, X L, double X L, triple X L पर्यंतचे सायझेस तुम्हाला मिळत असतात, तेही सरळ मॅन्युफॅक्चरपासून. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तर आजचा व्हिडिओ तर ओनली स्पेशल आहे टी शर्टवर. याशिवाय तुम्हाला shirt, pant, T shirt, shirt, undergarments, shirt pant piece, kurta pajama दरेक वस्तू होलसेलमध्ये मिळते. आता हे तर ओनली मेन्सवेअरची गोष्ट चालू आहे, पण साडी, kurti, lehenga, nighty, dress material, ladies undergarment, blouse, petticoat, menswear, kidswear, lehenga, night आणि खूप सगळ्या वस्तू तुम्हाला सरळ होलसेलमध्ये मिळतात, तेही सरळ मॅन्युफॅक्चरपासून. म्हणून जर बिझनेस करायचा असेल ना कपड्यांचा तर एकदा अजमेरा फॅशन जरूर या. चला जाऊया अजून पुढे आणि पाहूया पुढचं सॅम्पल. आता मित्रांनो, तुमच्या मनात अजून एक प्रश्न असेल की मॅम ठीक आहे सगळं बरं आहे, पण तुम्ही प्राइस का नाही सांगत? तर मित्रांनो, we are extremely sorry, आम्ही कोणत्याही वस्तूची प्राइस मेन्शन करत नाही. याचं मुख्य कारण असं आहे, जर मी कोणत्याही वस्तूची प्राइस सांगेल ना तर ही वस्तू तुमच्यासारख्या व्ह्युअरला मार्जिन ॲड करण्यात प्रॉब्लेम येईल. म्हणून प्राइस जाणायची आहे किंवा मनात कोणत्याही प्रकारचा प्रश्न असेल ना, डायरेक्ट तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करून जाणून घेऊ शकता. तर मित्रांनो, चला जाऊया अजून पुढे आणि पाहूया अजून काही सॅम्पल्स. तर एवढे सगळे sample, short sleeves, long sleeves, summer friendly आणि कोणत्या कस्टमरला म्हणजे तुम्ही असे बीच जागेवर राहत असाल किंवा तुमच्या कस्टमर तुम्हाला शॉप तिथे ओपन करायचं आहे गाव खेडं असो किंवा तुम्हाला शहराच्या प्रकार व्हेरायटी हवी असतील, दरेक स्टेटच्या, तुम्ही आता आपली मायबोली मराठी, पण तुम्ही राहतात गुजरातमध्ये किंवा किंवा तुम्ही राहतात राजस्थानमध्ये, तर तुमच्या कस्टमरची चॉईस जशी असेल ना त्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला इन जस्ट वन रूफ मिळतील. आमच्या इथे ऑल ओव्हर इंडियाचा टेस्ट मिळतो, म्हणून हा तुमच्यासाठी प्लस पॉईंट आहे की तुम्ही तुमच्या एरियानुसार सगळ्या वस्तू घ्याल आणि तुम्हाला त्या वस्तूची नॉलेज नसणार, सो do not वरी. आम्ही इथे तुम्हाला आमचे सेल्समॅन आहे, जे सेल्समॅन आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू आणि ते सेल्समॅन तुम्हाला गायडन्स देतील दरेक वस्तूची. तर मित्रांनो, अशाच प्रकारे मी तुमच्यासाठी भरपूर व्हिडिओज घेऊन येत असते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा ते व्हिडिओज पाहण्याच्या पाहण्यासाठी. आणि एक्झॅक्टली कधी आम्ही व्हिडिओ अपलोड केला ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर नोटिफिकेशन बेल पण जरूर दाबजा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी आहे तुमची मैत्रीण वैष्णवी चौहान. नमस्ते.